आणि 2014ला पुन्हा महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेब निवडून आले. त्यानंतर त्यांना महाराष्ट्रामध्ये गृहराज्यमंत्री पदावरती काम करण्याची संधी मिळाली. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यांचा कारभार सांभाळला आणि त्याच कामाची पावती म्हणून पुन्हा त्यांना सरकारने कॅबिनेट मंत्री म्हणून पुन्हा त्यांना काम करण्याची संधी दिली. तिथं त्यांनी जलसंधारण, पणन, राजशिष्टाचार आणि OBC मंत्रालय अशा पद्धतीचा कारभार शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी यशस्वीरित्या हाताळला. आज आपण सर्वजण पाहतोय, कर्जत जामखेडची निवडणूक झाली, साहेबांचा त्या ठिकाणी अतिशय अल्पमतामध्ये पराभव झाला. सगळ्याच महाराष्ट्रातील समाज बांधवांना, जशी साहेब तुमच्या मतदारसंघातील मतदारांना हळहळ वाटली, तितकीच हळहळ इथं बसलेल्या प्रत्येकाला वाटली, कारण ही सगळी मंडळी तुमच्यावर प्रेम करणारी, म्हणून त्या लोकांना त्याबद्दल हे झालं. परंतु शिंदे साहेबांसारखं नेतृत्व कुठेही हार न मानणारं नेतृत्व आहे. माझ्या आईवडिलांनी काय केलं किंवा मला कोणता वारसा आहे, माझा वडील काय करत होते, यापेक्षा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण सर्वोच्च पदापर्यंत पोहोचलो पाहिजे ही जिद्द मनामध्ये असल्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांना यश प्राप्त झालं आणि महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावरती म्हणजे विधान परिषदेच्या सभापती पदावरती तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीनं आज ठिकाणी शिंदे साहेबांचं विराजमान झालं. असाच प्रवास भरणे मामांचा आहे. आज मला अभिमान वाटतो, मी ज्या तालुक्यातून येतो त्या तालुक्याचं नेतृत्व भरणे मामा करतायत. सलग 3 वेळा निवडून येऊन भरणे मामांनी हॅट्रिक केली. बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये तिथं मामांनी सर्व सामाजिक समतोल व्यवस्थित राखला आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं त्यांचा त्या ठिकाणी विजय झाला. मामांसुद्धा प्रवास अत्यंत कष्टातून झालेला. परिस्थिती जरी बरी असली तरी राजकारणात कष्ट हे घ्यावंच लागतं आणि त्या पद्धतीनं सुरुवातीचा प्रवास त्यांचा छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक झाले, त्याच कारखान्याचे ते चेअरमन झाले, त्यानंतर पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक झाले, त्याच बँकेचे चेअरमन झाले, त्यानंतर जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, त्याच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, इंदापूर विधान सभेतून आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर 5 वर्ष शिंदे साहेब सरकारमध्ये होते, मामा विरोधात होते आणि म्हणून 5 वर्षानंतर ज्यावेळेस सरकार आलं, मामा विजय झाले, त्यावेळेस मामा राज्यमंत्री झाले. आता 24 ला सरकार आलं, आमदार झाले, कॅबिनेट मंत्री झाले.
आणि म्हणून असा जो त्यांचा प्रवास आहे, खूप संघर्षातून प्रवास आहे. अनेकांची मनधरणी करावी लागते, अनेकांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं लागतं, प्रत्येकाच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होत नसतात. सध्याचं राजकारण आपण पाहतोय, एखादं जर काम नाही झालं तर दुसऱ्या वेळेस माणूस जवळ यायला सुद्धा फार कठीण काम करतो. आणि म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती की अशी जी रत्न आहेत यांच्या पाठीमागं कोणाचा आशीर्वाद नव्हता, ही सामान्य कुटुंबातली, परंतु संघर्ष करत असताना ज्या ज्या वेळेस त्यांनी पाऊल टाकलं ते पाऊल मागं घेतलं नाही. आणि म्हणून तुम्ही ज्या वेळेस लढत लढत पुढे जाता त्यावेळेस निश्चितपणे तुमच्या पाठीमागं उभा राहणारी माणसं या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली असतात आणि ती तुम्हाला पुढे घेतल्याशिवाय राहत नाहीत. याचीच उत्तम उदाहरण आहे. आपण सुद्धा म्हणतो की राजकारण समाजकारण करताना वारस नाही, आपल्याला कोण गॉडफादर नाही, पुढे जायला खूप अडचण येतात, पैसा नाही. परंतु मित्रांनो, याच्या सर्व गोष्टींवर मात करणारे उदाहरण म्हणजे शिंदे साहेबांचं, भरणे मामांचं. आज तुम्हाला आम्हाला वाटतं की समाजासाठी त्यांनी झोकून दिलं पाहिजे, समाजाचे प्रश्न हे प्रलंबित आहेत. निश्चितपणे आपले प्रश्न प्रलंबित आहेत, परंतु आपली माणसं सुद्धा कमी आहेत. आज समाजाच्या प्रश्नावरती आपण सर्वजण आरक्षण ह्या भूमिकेमध्येच एकत्रित येतो, इतर विषयांमध्ये आपण काम करायला कुठंतरी कमी पडतो. आपण सगळ्यांनाच या ठिकाणी आमंत्रित केलं, सगळ्याच आमदारांचा सत्कार होता, परंतु तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे, पूर्वी विरोधक असायचे, आता सरकार आहे. समाजाचा कार्यक्रम म्हणजे पहिलं विरोधक असायचे, आता समाजाचा कार्यक्रम आहे, सरकार आहे. आणि सरकार आपल्या बरोबर असल्यानंतर आपल्याला कोणाला घाबरायची गरज नाही. आमची तुम्हाला दोन्ही नेत्यांना समाजाच्या वतीनं विनंती आहे की आम्ही सुद्धा आता सगळेजण राजकारण शिकतोय, तुम्हाला कुठं अडचण येणार नाही ह्याची आम्ही सगळेजण काळजी घेतोय. परंतु एक उदाहरण बघा, ज्यावेळेस संजय राठोडांवर प्रसंग आला आणि त्यांचं मंत्रीपद जायची वेळ आली, गेलं, त्यावेळेस त्यांचा समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहिला, म्हणून ते पुन्हा मंत्रिमंडळामध्ये आले. आता काल सुद्धा नामदेव शास्त्रींनी भूमिका घेतली मुंडेंच्या बाबतीमध्ये, समाज मागे उभा राहिला, आज कणखरपणे काम करतायत. म्हणून तुमच्या काही भूमिका असतील तरी ही मंडळी सुद्धा तुमच्या पाठीमागे जोपर्यंत भक्कमपणे राहत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जायला अडचण येते. आमची तुम्हाला फक्त एक मागणी की पुणे शहरामध्ये महाराष्ट्रातून खूप मुलं शिक्षणासाठी इथं येत आहेत. शिंदे साहेब मामा, आज आरक्षणाबद्दल आम्ही तुम्हा दोघाला काहीच म्हणणार नाही, फक्त आमची मागणी की इथं एक वसतिगृह मुलांसाठी मुलींसाठी आपल्या माध्यमातून उपलब्ध झालं पाहिजे. राज्य सरकारने महिला बालकल्याण विकास मंत्रिपदातून अहिल्या भवन हे पूर्ण राज्यामध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे मामा. तर आमची विनंती की सरकारची एक उत्तम पद्धतीची जागा या शहरामध्ये ज्या शासकीय जागा आहेत त्या आपल्या माध्यमातून उपलब्ध होऊन इथं अहिल्या भवन हे आपल्या समाज बांधवांना आल्यानंतर महाराष्ट्रातून बसण्यासाठी, कोणाला राहायचं असेल तर राहण्यासाठी अशा पद्धतीची शहरामध्ये कुठेही वास्तू नाही. हे शहर बघितलं तर होळकरांनी या शहरावरती राज्य केलेलं शहर आहे. अनेक ऐतिहासिक घटना होळकरांच्या या शहराला उपलब्ध असणारं शहर आहे आणि पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. म्हणून या ठिकाणी आमची तुम्हाला विनंती आहे की खूप वर्षे गेलेली आहेत, अनेक अधिकारी आपल्या समाजामध्ये या भागामध्ये अभ्यास करून निर्माण झाले, तसेच आणखीन अधिकारी आपल्याला उपलब्ध करण्यासाठी वसतिगृहाची एक मागणी आम्ही आपल्या माध्यमातून करतोय. त्याचबरोबर वसंतराव नाईक महामंडळ, त्या महामंडळाला निधी आणि समाजासाठी 10 लाखापर्यंत लोन हे उपलब्ध होतं, परंतु अनेकांचे अर्ज मामा त्यांच्याकडे जात आहेत, परंतु निधी अभावी आपल्या समाज बांधवांना त्याचा लाभ ज्या पद्धतीनं पाहिजे तो मिळत नाही. आणि म्हणून जर सारथीला 10 लाखापर्यंत 8 दिवसात लोन मंजूर होतं, तर आपल्या बांधवांना सुद्धा तशाच पद्धतीच्या उपलब्धी व्हाव्यात ही एक आमची तुमच्याकडे मागणी आहे. महाराजा यशवंतराव होळकर मेष महामंडळ या महामंडळाच्या माध्यमातून निश्चितपणे सरकारने घोषणा केलेल्या आहेत, परंतु त्याला सुद्धा निधी अभावी अनेकांचे अर्ज आहेत, परंतु काही मर्यादितच अर्ज त्या ठिकाणी निकाली निघत आहेत, इतरांना वेटिंग लिस्टला त्या ठिकाणी टाकलं जातं आणि निधी अभावी ते अनेक वर्ष त्या ठिकाणी आपल्याला त्याचा लाभ समाज बांधवांना मिळत नाही. त्यानंतर सारथी आणि महाज्योती सारखी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या भविष्यासाठी आपल्या समाज बांधवांच्या माध्यमातून आपण सरकारकडे एक मागणी केली तर निश्चितपणे आपल्याला सुद्धा एक तशा पद्धतीची एक संस्था उपलब्ध करून देण्यासाठी आपण दोघांनी पुढाकार घ्यावा अशी मी समाजाच्या वतीनं आपल्याला मागणी करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती यावर्षी सुरू आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मामा असतील, शिंदे साहेब असतील, हे निश्चितपणे चौंडीच्या जयंतीचं यावर्षी भव्य नियोजन करतील. आम्ही समाज म्हणून तुमच्या बरोबर निश्चितपणे त्या कार्यक्रमाला गर्दी कमी होणार नाही ह्याची काळजी घेऊ. आपण सुद्धा निश्चितपणे शिंदे साहेब गेल्या अनेक वर्षापासून चौंडीचं जयंतीचं कार्यक्रम भव्य दिव्य आपण करत असतात. अनेकांच्या आलेल्यांना तिथं प्रसाद हा आपण निश्चितपणे अनेक वर्षापासून देत आहात आणि त्याचाच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण जयंती भव्य दिव्य करण्यासाठी प्रयत्न कराल. परंतु आमची विनंती की त्या